कोरी भूमी माहूरमधील अनेक स्थानांपैकी अतिशय परम पवित्र असं दिव्य स्थान, ज्या स्थानावरती स्वतः रेणुका माता आपले पती जमदग्नी ऋषींसोबत सती गेल्या. अजूनही इंटरनेटवर देखील या स्थानाबद्दल पूरक माहिती अस्तित्वात नाही, म्हणून प्रथमच मी माझ्या सखी सुनयना चॅनलद्वारे या स्थानाबद्दल माहिती आपल्यापुढे आणत आहे. आपण पाहतोय ते हे समाधी वजा मंदिर एका राजस्थानी महिलेचं आहे. ही महिला रेणुकाईची भक्त होती आणि त्यांच्याच आठवणीमध्ये त्यांच्या नातेवाईकांनी इथे ही समाधी बांधलेली आहे. सुमारे 700 ते 800 वर्षांआधी राजस्थानवरून एक महिला दरवर्षी रेणुका आईच्या दर्शनाला यायची, परंतु एका वर्षी तिला बरं नसल्यामुळे ती इथे येऊन देखील गडावरती जाऊन आईचं दर्शन घेऊ शकली नाही. त्यामुळे स्वतः रेणुका आईने अष्टभुजा स्वरूपामध्ये या महिलेला इथे दर्शन दिलं आणि या महिलेला आपल्या दोन्ही बाहूंमध्ये तिने उचलून धरलं आणि तिला म्हटली, तुला काय हवं ते माग. परंतु त्या राजस्थानी महिलेने फक्त आई तू मला तुझ्या चरणांशी मोक्ष दे एवढंच मागितलं आणि आईने तिची इच्छा पूर्ण केली. रेणुका आईने याच स्थानावरती सिंहारूढ होऊन अष्टभुजा रूपात दर्शन दिलेलं आहे आणि अनेक वर्षांपासून आजही या भाग्यवान महिलेच्या समाधीवर तिचे नातेवाईक राजस्थानवरून स्वतः येऊन या महिलेची ओटी भरतात आणि रेणुका आईची ओटी भरून तिथून एक ज्योत प्रज्वलित करून एक दिवा घेऊन हजारो किलोमीटरचा प्रवास करीत राजस्थानमध्ये त्यांनी स्थापन केलेल्या प्रति माहूर प्रति रेणुका आईच्या मंदिरात जाऊन ही ज्योत सदैव प्रज्वलित ठेवतात. आपण ज्या रस्त्याने आता जात आहोत, ज्या या पायऱ्या आपण चढून इथपर्यंत आलोत, या पायऱ्या दत्त शिखर, अनुसया शिखर आणि रेणुका शिखर या मार्गाला जाणाऱ्या पुरातन मार्ग आहे. परंतु कालांतराने इथे रस्ता बनल्यानंतर या पायऱ्यांवरून आता सहसा कोणी जात नाही. तर या पायऱ्यांवरून आपल्याला उजवीकडे वळायचे. इथे हे असे भगव्या कलरचे हे झेंडे आपण पाहतोय.
हीच निशाणी आहे. या निशान रस्त्यावरूनच आपण आता पुढे जातोय. समस्त विश्वाची जननी आई त्रिपुरा सुंदरी माता आणि शिव अर्धांगिनी आई पार्वती माता यांचाच अवतार स्वरूप असं हे आई श्री रेणुका माता यांची आपण भक्तिभावाने आराधना करतो, त्यांना कुलस्वामिनी मानतो. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक अशा या माहूर गडावरील आई रेणुका मातेच्या स्थानावरती येऊन आपण आपली सेवा रुजू करीत असतो. आपण दरवर्षी माहूरला येतो आणि मूळ माहूर गडावरती जाऊन तिथे आईचं दर्शन घेऊन पुन्हा घरी जातो. परंतु तुम्हाला माहीत आहे का, माहूरचं दर्शन घेतल्यावर या कोरी भूमी स्थानावर येऊन आईच्या सती गेलेल्या स्थानाचं दर्शन जर घेतलं नाही तर मग आपलं माहूर दर्शन हे अधुरं आहे. त्यामुळे पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही दर्शनाला याल तेव्हा या कोरी भूमीवर येऊन प्रत्यक्ष दर्शन घेऊन आपलं जीवन पावन करा. आपण आता पोहोचलेलो आहोत कोरी भूमी, ज्यास मूळझरी सतीचं स्थान या नावाने ओळखलं जातं, अशा पावन दिव्य पवित्र स्थानावरती. हीच ती कोरी भूमी ज्या स्थानावरती आई रेणुका माता आपले पती जमदग्नी ऋषींसोबत सती गेल्या होत्या. याच स्थानावरती परशुरामांनी आपली आई आणि आपले पितांना मुखाग्नी दिला होता. हेच ते दिव्य स्थान ज्या स्थानावरती दत्तात्रेय महाराजांनी या जमदग्नी ऋषी आणि रेणुका मातेच्या अंत्येष्टी कर्माचे पौरोहित्य स्वीकारून परशुरामांतर्फे हे श्राद्ध कर्म करवून घेतले. जेव्हा स्वतः ब्रह्मदेव चारही वेद विसरले होते तेव्हा त्यांनी याच मूळ स्थानावर बसून त्रिपुरा सुंदरी, शिवगौरीनंदा पार्वती अशा अवतार स्वरूप असलेल्या आई रेणुका मातेची तपश्चर्या केली आणि त्यांना यजुर्वेद, सामवेद, ऋग्वेद, अथर्ववेद या चारही वेदांचे पुन्हा ज्ञान प्राप्त झाले होते. हीच ती कोरीभूमी ज्या भूमीवरती सौरवंशाचे राजा त्रिशंकू आणि सत्यवती देवी या दोघांनी पुत्र कामेष्ठी यज्ञ केला होता. आई रेणुका मातेच्या कृपाशीर्वादाने त्यांना हरिश्चंद्र राजांसारखा सत्यवादी पुत्र प्राप्त झाला. पूर्वीपासून या जागेवरती फक्त छोट्याशा पादुका होत्या आणि जवळजवळ 21 वर्षांपासून आपल्या घरापासून लांब राहून रेणुका आईच्या सेवेत असणाऱ्या श्रीयुत शिवाजी महाराज बोरसे यांना आईने या पादुकांजवळ दृष्टांत दिला. शिवाजी पुजारींनी आईंना प्रश्न केला की कोरी भूमी म्हणून सर्व म्हणतात, परंतु तुझे या जागी नक्की कुठे स्थान आहे? रेणुका आईने सांगितलं की माझी या स्थानावरती मूर्ती स्थापन करा. आईचा आदेश येताच शिवाजी बोरसे महाराजांनी या स्थानावरती स्वखर्चाने रेणुका आईची मूर्ती घडवून घेऊन आले आणि 2024च्या नवरात्रीनंतर होम हवन विधियुक्त दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती हैदराबादहून आलेल्या विश्वनाथ महाराजांच्या हस्ते रेणुका मातेची प्रतिमूर्ती या कोरीभूमी स्थानावरती स्थापित केली. संपूर्ण माहूर गड परिसराचा विकास झालेला आहे, परंतु या आईच्या सती स्थानावरती, मूळ स्थानावरती अजूनही विकास कार्य अद्याप सुरू झालेले नाही. ही खंत शिवाजी बोरसे महाराजांना आहेच. त्यांनी समस्त नागरिकांना आवाहन केलेलं आहे की या कोरीभूमी स्थानाच्या विकासासाठी आपण सर्वांनी सढळ हाताने मदत करावी, रेणुका आईच्या सेवेमध्ये खारीचा वाटा उचलावा. आपण पाहतोय ते हेच शिवाजी महादू बोरसे महाराज. त्यांच्याशी पण आपण संवाद साधणार आहोत, पण त्याआधी आपण जात आहोत सती मंदिरात दर्शन घेण्यासाठी. प्राचीन काळामध्ये असा एक कडक नियम होता की ज्या व्यक्तीचं चारित्र्य स्वच्छ असेल, जिने कुठल्याही प्रकारची पापकर्म केलेली नाही, अशाच व्यक्तीने कोरी भूमी येथे जाऊन या भूमीचं दर्शन घ्यावं. आणि ज्या व्यक्तींना तिथे जाता येत नव्हतं त्या व्यक्ती या सती माता मंदिरापर्यंतच येऊन इथे नतमस्तक होऊन पुन्हा माघारी परतत होते. त्यामुळेच हे सती माता मंदिर इथे अस्तित्वात आहे. आपण शंकराची पिंड पाहतोय. ही शंकराची पिंड जमदग्नी ऋषींच्या स्मरणार्थ इथे आहे. जमदग्नी ऋषी हे शिवस्वरूप असल्यामुळे आपण इथे या पिंडीचं दर्शन इथे घेतो. येणाऱ्या आगामी व्लॉग्समध्ये माहूर दर्शन, अनुसया माता दर्शन आणि दत्त शिखर दर्शन हे सर्व काही तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि रेणुका आईची कथा विस्ताराने सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे माझ्या सखी सुनयना चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आता आपण भेट घेत आहोत या श्री शिवाजी महादू बोरसे महाराजांची. अतिशय प्रसन्न चित्ताने ते आपलं इथे स्वागत करतात.
तुमचं नाव सांगा.
आमचं नाव शिवाजी महाराज, माहूरगडचे आहेत आम्ही रहिवासी. इथं सतीचं म्हणजे सती रेणुका माता तिच्या नवऱ्याबरोबर सती गेलेली आहे. ते परशुरामाने कावड टाकून त्यांना दोघं माय बापाला इथं आणलं आणि इथं कोरी भूमीवर त्यांना जाळण्यात आलं.
कोऱ्या भूमी जाळल्यानं दत्त महाराजांनी ती कोरी भूमी सांभाळून ठेवली. ते दत्त महाराजांनी 3 दिवस पूजा केली. मग ते रेणुकाला ते अग्निडाग देत नव्हता. शरण रचल्यानंतर म्हणे जे ना म्हणे आता आम्हाला स्वर्गाला जायचं आहे म्हणे, आईबापाला कोणी जाळते का म्हणे, मग तुमची इच्छा काय, मला रोज दर्शन दिले तर मी अग्निडाग देतो असं परशुराम सांगू लागला आईला. सांगितल्यानंतर मग म्हणे मग मला रोज जर दर्शन देशील तर मी तुम्हाला अग्निडाग देतो. मग ते आता वर मंदिर जे आहे ना ते परशुरामाला दर्शन दिली जागा आहे ना, आता ती मूर्ती स्थापन केली, तुम्ही बघून आले. मला तिथं दर्शन दिलं आणि मला ते मातेने दर्शन देऊन सांगितलं माझी इथं मूर्ती स्थापन करा म्हणे. म्हणून ते दसरा झाल्यानंतर मी तिथं मूर्ती स्थापन केली रेणुका मातेची. हे कोरी भूमी आहे. हे रेणुका माता इथं तिचा नवरा सांगते सती गेलेले, तिचा प्राण गेला, मेन जागा ही आहे. इथं कोणी आजपर्यंत मूर्ती स्थापन केलं नाही, मंदिर बांधलं नाही. आता मी सुरुवात केली, मूर्ती तिथे आणून स्थापन केले. लोक असे मोबाईलवर फोटो वगैरे जिकडे तिकडे पाठवतात. आता मूर्ती तिथं आल्यावर मग आता तिथं सर्व आपल्याला मंदिर बांधायचं आहे आणि आजूबाजूला सर्व खड्डा साफ करून तिथं ओटा बांधून तिची स्थापना करणार, मंदिर बांधायचा असा विचार चालला आहे आमचा.
भक्त हो, आई रेणुका मातेच्या या सतीस्थानावरती आल्यावर श्री शिवाजी बोरसे महाराजांची भेट अवश्य घ्या. खूप छान त्यांच्याशी संवाद साधून आम्ही निघालो पुन्हा पुढच्या मार्गाला, म्हणजेच माहूरगडावर. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत राहा माझ्या या सुंदरशा प्रवासात.